व्हिडिओ जर आवडला तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला Like करायचा आहे. प्रश्न बघा, चारशेचे सोळा टक्के अधिक वर्गमुळात यक्स बरोबर एकशे पंचवीसच्या अठ्ठावीस टक्के अधिक पासष्ट तर यक्सची किंमत किती? मित्रांनो असा जर प्रश्न परीक्षेत विचारला तर सेकंदात उत्तर कशी काढायची ट्रिकनुसार बघा. या ठिकाणी मांडणी करायची आहे व्यवस्थित बघा. चारशे दिलेलं आहे, चारशे लिहिलं, त्याच्यानंतर चे म्हटलं की गुणाकार सोळा टक्के, सोळा टक्केला आपण सोळा छेदामध्ये शंभर लिहितोय, त्याच्यानंतर अधिकला अधिक लिहिलं, वर्गमुळात एक्स आहे वर्गमुळात एक्स लिहिलं, त्याच्यानंतर बरोबरला बरोबर लिहिलं, एकशे पंचवीसच्या म्हणजेच एकशे पंचवीसच्याचा जागी गुणाकार अठ्ठावीस टक्के आहे, अठ्ठावीस टक्केला आपण अठ्ठावीस छेदामध्ये शंभर लिहितो, त्याच्यानंतर पासष्ट आहे अधिकमध्ये लिहून घेतलं आहे पासष्ट. ठीक आहे, आता याला सोडवायचं बघा. सुरुवातीला शंभरवरचे दोन शून्य, चारशेवरचे दोन शून्य कॅन्सल करू. चारचा गुणाकार सोळासोबत करायचा आहे, सोळ चुक चौसष्ट आले, अधिकला अधिक लिहिलं, वर्गमुळात एक्स आहे वर्गमुळात एक्स जशाला तसे लिहून टाकले. आता बघा बरोबरला बरोबर लिहिलं. आता याला सोडवायचं बघा, पंचवीसने भाग जातो एकशे पंचवीसला आणि शंभरला, पंचवीस चौक शंभर, पंचवीस पाचा एकशे पंचवीस. आता बघा चारने अठ्ठावीसला भाग जातो, चार एक चार, चार सात अठ्ठावीस, सात गुणिले पाच करायचं किती येईल, साता पाचा पस्तीस अधिक पासष्ट या ठिकाणी लिहून घेतले. आता बघा ही साईड आपण जशाला तशी लिहून घेऊ, चौसष्टला चौसष्ट अधिकला अधिक, वर्गमुळात एक्स आहे वर्गमुळात एक्स लिहिलं. आता यांची करणार बेरीज. बघा पाच आणि पाच दहाशे शून्य, हातचा एक, तीन आणि एक चार, चार आणि सहा दहा, किती आले शंभर. आता काय करायचं बघा, या चौसष्टला इकडे घेऊन जायचं म्हणजे वर्गमुळात एक्स जशाला तसे राहतील बरोबर शंभर जशाला तसे, या चौसष्टला इकडे आणलं की वजा चौसष्ट होतील. आता बघा वर्गमुळात एक्स आहे लिहिलं जशाला तसे, चौसष्टमधून सॉरी शंभरमधून चौसष्ट वजा केले छत्तीस शिल्लक राहतील. ठीक आहे, आता काय करायचं आहे, हा वर्गमूळ कॅन्सल करायचा आहे कारण आपल्याला एक्सच पाहिजे. मग वर्गमूळ कॅन्सल करायचं म्हटल्यावर दोन्ही बाजूचा काय घ्यावं लागेल, दोन्ही बाजूचा बघा मित्रांनो दोन्ही बाजूचे घ्यायचे वर्ग. ठीक आहे, वर्गमूळ कॅन्सल करायचं म्हटल्यावर दोन्ही बाजूचे वर्ग घ्यायचे. मग आता काय होईल बघा, वर्गमुळात एक्स याचा करा वर्ग बरोबर छत्तीसचा वर्ग. आता बघा वर्ग आणि वर्गमूळ कॅन्सल झाले म्हणजे राहिला काय फक्त छत्तीस बरोबर. आता छत्तीसचा वर्ग किती येतो, छत्तीसचा वर्ग येतो मित्रांनो बाराशे शहाण्णव. ठीक आहे, बाराशे शहाण्णव म्हणजे यक्षची किंमत मिळाली बाराशे शहाण्णव. ऑप्शन सीमध्ये आपल्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे. मित्रांनो, असेच question R R B group D आणि R R B N T P सीला विचारले जातात. सोबतच टी सी एस आणि I B P S पॅटर्नमध्ये सुद्धा अशा टाईपचे प्रश्न विचारले जातात. ठीक आहे, I B P S पॅटर्नला. त्यासाठी अशा पद्धतीचे क्वेश्चनचा सराव असणं अतिशय महत्त्वाचं आहे. ठीक आहे, धन्यवाद.